तर नमस्कार मित्रांनो, मी ओंकार पुन्हा स्वागत करतोय तुमचं तुमचं भावाच्या यूट्यूब चॅनलवरती. तर भावांनो तुमच्यासाठी घेऊन आलोय फोटोशॉपमध्ये तुम्ही बघू शकता एकदम स्क्रीनवरती खतरनाक पद्धतीने भावांनो तुम्ही थंबनेल बघून आलाच असेल, तुम्हाला माहिती असेल की आजचा व्हिडिओ कोणत्या ट्युटोरियलवरती घेऊन आलोय. ओके, तर आजचा व्हिडिओ घेऊन आलो तुमच्यासाठी भावांनो, जे यूट्यूबचं जे चॅनल असतं, जे आपलं चॅनल त्याचा जो पार्टचा बॅकग्राऊंड तुम्हाला माहीत असेल, जे की चॅनलचं जे बॅनर असतं, ओके, तुम्हाला माहीत असेल माहीतच असेल जे यूट्यूबसाठी जे काम करत असतील भावांनो त्यांच्यासाठी आपण YouTube Channel Banner Design केलेलं आहे. फुल टू एडिटिंग फोटोशॉपमध्ये free P S D file मिळून जाईल तुम्हाला आपल्या चॅनलवरती. नक्की आवर्जून व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओमध्ये पासवर्ड कुठेही सांगितलेला असेल व एक स्टेपमध्ये पासवर्ड असेल, पासवर्ड टाकून अनझिप करून घ्या. ओके, आणि फाईल जी तुम्हाला पी एस डी फाईल आहे ती तुम्ही डाउनलोड करून घ्या. ओके, तर बघू शकता हे तुम्हाला भावांनो सर्व मी तुम्हाला एक आपला जो साईज असतो ते मी तुम्हाला इथे सर्व अलाइन बाय सर्व तुम्हाला मी सांगणार आहे. ओके, पूर्ण एकदम ॲक्युरेट बघू शकता. इथे तुम्हाला ही पी एस डी फाईल मी प्रोव्हाइड केले, दिसत असेल तुम्हाला स्क्रीनवरती. व्हिडिओ जर जास्त मोठा होत असेल तर तुम्हाला भावांनो मी एकच विनंती करतो की व्हिडिओ पूर्ण बघत चला. व्हिडिओ मी आता लहान करण्याचा प्रयत्न करीन. ओके, तर इथे बघू शकता हा जो बॅकग्राऊंड आहे तुम्हाला मी बॅकग्राऊंड प्रोव्हाइड केला आहे, दिसत असेल तुम्हाला, जो की एक आपण इमेज घेतलेला आहे, इमेज घेऊन त्याला आपण एकदम ब्लरमध्ये कन्वर्ट केलेला आहे. ओके, तुम्हाला माहितीच असेल एकदम इझिली आहे भावांनो, कोणतीच अडचण येणार नाही. डायरेक्ट फोटोशॉपमध्ये जर तुम्ही मोबाईल युजर असाल तर मोबाईलमध्येही तुम्ही फोटोपिया ॲप्लिकेशन असतं तिथे तुम्ही ओपन होऊ शकता. ओके, त्याच्यानंतर हा जो भावांनो तुम्हाला आता दिसत असेल हा कॅनव्हास आहे आपला. ओके, हा कॅनव्हास जो की आपला जो इथे बघू शकता ही जी आपली जी बॉर्डर आहे, मी माऊस बघू शकता तुम्ही कुठे दाखवतोय. ओके, ही जी बॉर्डर आहे त्याच्यामध्ये आपण डिझाईन करणार आहे. ओके, जे आपलं चॅनल जे मोबाईलसाठी तो एरिया आहे तो हा बघू शकता तुम्ही पिक्सलमध्ये आहे वन फाय फोर सिक्स पंधराशे सेहेचाळीस इंटू चारशे तेवीस पिक्सल बघू शकता हा एरिया आपला मोबाईलसाठी आहे. ओके, त्याच्यानंतर जो टॅब वगैरे असतो तुम्हाला माहीत असेल मोबाईलमध्ये टॅबलेट वगैरे, तो हा टॅबलेटसाठी इथे बघू शकता त्याची ही विड्थ आहे, इथे बघू शकता जी साईज आहे एवढी, याच्यामध्ये अलाइन करायचं. ओके, आणि हा जो पूर्ण जो मोठा कॅनव्हास आहे तो टी व्हीचा कॅनव्हास आहे. तुम्हाला इथे मी ऑब्जेक्ट दाखवलेला आहे. ओके, डेस्कटॉपचा आहे. आणि त्याच्यानंतर इथपर्यंत जर तुम्ही आले तर तुम्ही आपण जे पी सीवरती पूर्ण एडिट करतो त्यासाठी हे पी सीसाठी डेस्कटॉपचा हा पूर्ण एवढा अलाइन आहे. ओके, दिसत असेल तुम्हाला स्क्रीनवरती. ओके, त्याच्यानंतर जे जे आता सगळं मटेरियल आहे ते आता मी इथे ओपन करून दाखवतोय. ओके, इथे बघू शकता तुम्ही इथे पूर्ण ए टू झेड सर्व मी तुम्हाला प्रोव्हाइड करतोय. ओके, जे जे ते लाईन लाईन आहे सर्व मी ओपन करून घेतोय. इथे दिसत असेल तुम्हाला स्क्रीनवरती. व्हिडिओ जास्त मोठा होत नाही भावांनो, फक्त तुम्ही पासवर्ड व्हिडिओमध्ये मी बोलून सांगत असतो, नक्की व्हिडिओ कान देऊन पूर्ण आहे का पासवर्ड व्हिडिओमध्ये समजावून सांगितलेला आहे. ओके, जर तुम्हाला भावांनो माऊसचा आवाज येत असेल तर त्या माऊसच्या आवाजाला तुम्ही भावांनो दुर्लक्ष करून आपला व्हिडिओ पूर्ण बघत चला. त्याच्यामध्ये मी सर्व तुम्हाला समजावून सांगतो ए टू झेड. असा कोणताच व्हिडिओ येणार नाही भावांनो त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितलेलं नाही. ओके, पूर्ण एकदम स्टेप बाय स्टेप बघू शकता तुम्ही. इथे कंट्रोल झेड करतोय, कंट्रोल झेड केल्याच्या नंतर इथे बघू शकता जे जे नाव आहे आपलं, ओके ओंकार ग्राफिक्स इथे तुम्ही बघू शकता. बॅक करतोय, कंट्रोल झेडने बॅक बॅक येते, दिसत असेल तुम्हाला स्क्रीनवरती. ओके, तर काय करणार आहे इथे बघू शकता वरती यायचं आहे, वरून एक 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 आपली जी जी लाईन आहे ती इथे अनलाईन मी इथे ओपन करून दाखवते, दिसेल तुम्हाला सर्व स्क्रीनवरती. ओके, फिल्मोरा, फिल्मोराच्या नंतर पिक्सल लॅब, त्याच्यानंतर जे जे तुम्ही जर फोटोशॉप युजर असाल तर फोटोशॉपवरतीच सर्व आपण इथे ॲड केलेलं आहे, दिसत असेल तुम्हाला स्क्रीनवरती. ओके, त्याच्यानंतर काय करायचं आहे, इथे email I D, email I डीचे जे लिंक आहे यूट्यूबच्या आज्ञा इथे बघू शकता, जे जे मी इथे ऑन करते तुम्हाला दिसत असेल स्क्रीनवरती. ओके, सर्व जे जे यूज केलेलं आहे सर्व एडिटेबल आहे, पूर्ण लेअरमध्ये तुम्हाला इथे दिसून जाईल, कोणतीच अडचण येणार नाही जर तुम्ही व्हिडिओ पूर्ण पाहिला असेल तर. ओके, सर्व मी मराठीमध्ये ॲड करून दाखवलेलं आहे तुम्हाला. ओके, तर इथे बघू शकता. ओके, बघू शकता तुम्ही काय करायचं आता, हे जे बॅकग्राऊंड आहे ते याला हाईड करून घ्या. बघू शकता आता तुम्हाला स्क्रीनवरती मी दाखवले. ओके, फक्त चार मिनटं झालेत बघा, चार मिनटामध्ये तुम्हाला मी सर्व लेअर ओपन करून दाखवलेत. अजूनही लेअर याच्यामध्ये ॲड झालेले आहेत, बघू शकता तुम्ही. हे जे खाली नाव दिसत आहे तुम्हाला ग्राफिक्स अँड ॲडव्हर्टायझिंग, याच्यामध्ये भावांनो सर्व मराठीमध्ये जो की माझा जो लोगो आहे तुम्हाला माहीत असेल, स्क्रीनवरती जाऊन तुम्ही पाहू शकता आपल्या चॅनलला कसा लोगो आहे, एकदम खतरनाक तोच लोगो मी इथे प्रोव्हाइड केला आहे, तुम्हाला दिसत असेल स्क्रीनवरती. ओके, ते इथे बघू शकता काय काय लिहिलेलं आहे आपण, वाढदिवस डिझाईन, सण उत्सव डिझाईन, लग्नपत्रिका डिझाईन, फ्लेक्स प्रिंटिंग. ओके, तर भावांनो पासवर्ड आहे ninety nine forty four. Okay, त्याच्यानंतर पुढे यायचं आहे, पुढे आल्याच्यानंतर इथे बघू शकता तुम्हाला दिसत असेल graphics designer. Okay, H D graphics तुम्हाला माहीत असेल भावांनो, एच डी ग्राफिक्सकडनं आपल्याला ऑर्डर आले जे की चॅनल बॅनर बनवायचे. जर तुम्ही बा यूट्यूबवरती त्यांचं चॅनल आहे जाऊन तुम्ही पाहू शकता, त्यांचा चॅनल लोगो आपण डिझाईन केलेला आहे, इथे बघू शकता चॅनलचं बॅनर आहे ते आपण पूर्ण इथे प्रोव्हाइड केलेलं आहे तुम्हाला. तीच पी एच डी फाईल मी तुम्हाला प्रोव्हाइड करतो. हीच जर तुम्ही भावांनो पी एच डी फाईल घ्यायला गेले तर तुम्हाला पेड भेटून जाईल. ओके, तीच आपल्या चॅनलवर तुम्हाला फ्री भेटून जातील. अशाच प्रकारचे जे वेडिंगचे जे डिझाईन असतील ते तुम्हाला आपल्या चॅनलवरती मिळून जातील एकदम फ्रीमध्ये, जाऊन तुम्ही पाहू शकता. फक्त तुम्हाला काय करायचं आहे, व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे, त्याच्यामध्ये पासवर्ड असतो तीन स्टेपमध्ये बोलून सांगत असतो, प्रत्येक व्हिडिओमध्ये पासवर्ड हा बोलून सांगितलेला आहे. नक्की व्हिडिओ आवर्जून पूर्ण बघत चला. ओके, हा जो भावना आता काय करायचं आहे, आता मी एवढं सांगितलं भावना, ह्याच्यानंतर काय करायचं, हा जो पूर्ण जेवढा कॅनव्हास तुम्हाला मी प्रोव्हाइड केला आहे तेवढा सर्व काय करायचं, इथे फाईलवरती जायचं, एक्सपोर्टवरती जाऊन पी एन जी किंवा इमेजवरती जाऊन तुम्ही सेव्ह करून घ्या. ओके, सेव्ह केला आहे, इथे बघू शकता ऑलरेडी येस करतो मी, कारण की माझ्या पीसीमध्ये ऑलरेडी सिस्टममध्ये एक मी क्रिएट केलेला आहे, इथे दिसत असेल तुम्हाला. ओके, ओपन करून दाखवतो तुम्हाला, फुल स्क्रीनमध्ये बघू शकता तुम्ही, कोणतीच अडचण येणार नाही. ओके, बघू शकता माझ्या पीसीची फुल स्क्रीनवरती पाहून हा जो लोगो सेट झालेला आहे दिसत असेल तुम्हाला स्क्रीनवरती, graphics designer H D graphics, Insta I D त्यांची बघू शकता तुम्ही, मोबाईल नंबर, कॉन्टॅक्ट. ओके, जे जे तुम्ही लोगो डिझाईन वगैरे करता ते सर्व आपण इथे ॲड केलेले आहेत. ओके, नक्कीच सांगतो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या भावाच्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून ठेवा, जेणेकरून जी मी नवीन व्हिडिओ घेऊन येत असतो त्याची नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळून जातील. धन्यवाद. आशा करतो की व्हिडिओ नक्कीच आवडला असेल.